नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इचलकरंजीवर भाजपचं कमळ फुलले, महायुतीचा ऐतिहासिक विजय, राहुल आवाडेंची प्रतिष्ठा कायम. मँचेस्टर सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या महायुतीने दणदणीत विजय मिळवला आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत महापालिकेवर आपले वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. आमदार राहुल आवाडे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेल्या या अटीतटीच्या लढतीत मतदारांनी भाजपच्या पारड्यात आपले मत टाकलं असून इचलकरंजीच्या राजकारणात आता एका नव्या पर्वाचा उदय झाला आहे. पक्ष आघाडी विजयी जागा: भारतीय जनता पक्ष BJP 43, Shivshahu विकास आघाडी 17, शिवसेना शिंदे गट 3, शिवसेना उद्धव ठाकरे गट 1, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 1. इचलकरंजी महापालिकेची ही पहिलीच निवडणूक असल्याने सत्ताधारी आणि विरोधक दोघांनीही आपली सर्व ताकद पणाला लावली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी शहरात जाहीर सभा घेतल्या होत्या. या विजयामुळे भाजपची पाळेमुळे शहरात अधिक घट्ट झाल्याचे चित्र स्पष्ट झालं आहे. निवडणुकीची खास वैशिष्ट्ये. तेलनाडे कुटुंबाचा विक्रम. या निवडणुकीत तेलनाडे कुटुंबातील तीन सदस्य एकाच वेळी नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. एकाच कुटुंबातील तीन सदस्य महापालिकेत जाण्याची राज्यातील ही पहिलीच वेळ असावी, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. अनेक वर्षापासून शहराच्या राजकारणात सक्रिय असणाऱ्या माजी नगरसेवकांना आणि दिग्गज नेत्यांना या निवडणुकीत पराभवाचा धक्का सहन करावा लागला आहे. मतदारांनी प्रस्थापित चेहऱ्यांना नाकारून नवीन आणि भाजपच्या नेतृत्वावर विश्वास दाखवल्याचं दिसतं. निकालाचे कल स्पष्ट होताच भाजप कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आणि फटाक्यांच्या आवाजात जल्लोष सुरू केला. भारतीय जनता पक्षाचा विजय असो, आमदार राहुल आवाडे पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशा घोषणांनी शहर परिसर दुमदुमून गेला. विजयी उमेदवारांची शहरातून मिरवणूक काढण्यात आली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.